एवढं आपल्याला कळलं ना की सगळ्यात कमी प्रमाण कोणत्या पेशींचं रक्तामध्ये, तर सगळ्यात कमी प्रमाण जे असतं ते असतं बेसोफिलचं. कोणाचं? बेसोफिलचं. मग सगळ्यात जास्त प्रमाण कोणाचं असतं? तर लक्षात असू द्या, एक आहे याच्यामध्ये असणाऱ्या न्यूट्रोफिलचं. कोणाचं? न्यूट्रोफिलचं. म्हणजे आयोगानं आपल्याला विचारलं, म्हणजे अभ्यास करताना कसं असायला पाहिजे की बघा आता एवढं कळलं ना की सगळ्यात कमी प्रमाण विचारलं आहे बेसोफिल, हा PYQ झाला. पण त्याची माहीत काय अपेक्षा आहे आयोगाला तुमच्याकडून की तुम्हाला काय माहीत पाहिजे, जास्त कोण आहे ते पण त्या न्यूट्रोफिल, ते कोण आहे? न्यूट्रोफिल. की तो दोन्ही प्रकारचे घेत नाही ना, ॲसिडिक ना बेसिक, म्हणून तो न्यूट्रल आहे ना, तो फिल आवड न्यूट्रोफिल. आणि तो पहिला अटॅक करणारा पेशी आहे आपली जेव्हा होतं तेव्हा, आणि त्यामुळे ते लक्षात ठेवावं लागेल आपल्याला, सगळ्यात कमी बेसोफिल्स, सगळ्यात जास्त न्यूट्रोफिल्स. मग त्यानुसार हे दोन प्रकार बघतोच आपण, ग्रॅन्युलोसाइट आणि हे.